हाय, काय बापा हे घरचे काम. नोकरी परवडली बापा, 12 घंट्याची एक वेळा नोकरी परवडली, पण हे घरचे काम नाही परवडले बापा. घाडे घाडे थकान होते घरच्या कामानं बापा, थकून जाते जीव. आई, आई, आई. बोल बोल बापा, समोर बोल. आई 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 लावून ठेवलं, एक तर थकला जीव. काय झालं आता तुले, काय झालं, काय म्हणतो बोल. आई, उन्हाळ्याच्या सुट्टीत सगळे लेकरं गावले गेले, कोणी घुमाले गेले, कोणी मामाच्या घरी गेले, कोणी कुठं कोणी कुठं, आणि आपण कुठंच नाही गेलो. तू तर कुठंच नाही घेऊन चालत मला. आता आपण कुठं चालतं रे, आता दिवाळीतच तर गेलो होतो आपण मामाच्या घरी, आता काय नाही जात आता मामाच्या घरी. आणि आता शाळा सुरू होईल ना आता. नाही, मला मामाच्या घरी नाही जावाचं आहे, मला कुठंतरी घुमाले घेऊन चला, घुमाले जावाचं आहे मला. घुमाले तर कुठं कुठं नेऊ तुले आता घुमाले? चल वावरात घुमाले नेतो तुले. आई नाही, वावरात नाही, मला कुठंतरी घुमाले, नाही तर राम मंदिरले चाल, अयोध्या राम मंदिर चाल, तिथून जाऊन पाहून येऊ. सगळे लोक जातेत पाहतेत, आणि नाही तर तिथं चाल, आबू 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 म्हणते ना तिथं चाल. आबू हे कुठं आहे? आई तिकडे आहे ना राजस्थानच्या इकडे, लय मस्त पाहण्याजोगतं आहे म्हणते तिथं. मी टीव्हीत पाहिलं, लोकांना बनवले का नाही व्हिडिओ, त्याच्यामध्ये पाहिलं मी ना, आबूले जाते तर मस्त आहे तिथं, पहाड पहाड आहे मस्त. पहाड पहाड तर आपल्या गावात आहे, जाय ना जंगल पाय ना, आपल्या गावात तर किती जंगल आहे. चल वावरात तुला पहाड पहाड दाखवतो. तिथं काय एवढ्या दूर पहाड पहाड पाहायला जातं, कोणता आबू होय तर काय देव आहे का तिथं, काय भगवान आहे का कोणता? भगवान बी आहे ना आई, मंदिर बी आहे तिथं पाहा लागाले, सगळंच राहते. चाल तू कुठेतरी घुमाले चाल. आता हे पाय बा कृष्णा, जिद नको करू. आता कुठं नेऊ तुले घुमाले? आजीनं नेलतं ना वॉटर पार्कात तुले, हा वॉटर पार्कात केली ना मजा. आता कुठं, आता आता नाही जाऊ कुठं, असाच बसून राहतो मग मी, आता जेवतच नाही बिलकुल. लढू नको एवढा, कायले घुमासाठी, इथं गावामध्ये तर हिंडतच राहतं. मला जोपर्यंत तू नेशील नाही ना कुठं घुमाले, मी इथंच बसला राहून, मी जेवण बी नाही ना कुठं गावात घुमाले जाणार बी नाही. मला घुमाले फिरायला जावायचं आहे मला. हा किती दिवस राहशील बसला, जाय बापा राय बसला तसाच, किती दिवस, 2 दिवस लढशील, चुपचाप राहशील. पुष्पा, हो आई बोला, काय म्हणता? कृष्णा म्हटलं उठला काय, उठाचाच आहे काय? काल रातच्या नाही लवकरच झोपून गेला संध्याकाळी 6 वाजताच, आता उठाचाच आहे काय? हो आई उठाचाच आहे, झोपलाच आहे. काहून काही तब्येत गी खराब आहे काय व? हा तब्येत गी ताप गी आहे काय? नाही आई, काहीच नाही आहे, सगळं चांगलंच आहे, तब्येत चांगलीच आहे त्याची. तो कोणी रातभर लढला, रातभर लढला आणि मग आता त्याला लागली झोप. अमाय काहून लढला हो रातभर, काय झालं होतं? काही ताप पोट गीत दुखे का काही? आई काहीच नाही झालं, पोट नाही दुखे काही नाही, एक जिद पकडून बसला. काल संध्याकाळपासून तिकडे खेळत होता, कोण काय म्हटलं काय नाही, तर घरी आला आणि बस मामांग जिद पकडून ठेवली त्यानं.
जीत पकडून ठेवली कायची? असंच म्हणणं आहे त्याचं का माये मित्र सगळे घुमाले गेले, सगळं पाहून आले, राम मंदिर अयोध्या पाहून आले, तिथं चाल म्हणते, नाही तर मग ते काय म्हणते आबू आबूले चाल म्हणते, असं तसं त्याचं म्हणणं आहे बापा, घुमाले चाल म्हणून राहिला. आता तुम्हीच सांगा आई, आता पुरा उन्हाळा गेला, आता शाळा लागायचा टाइम, पेरणी डरणीचा टाइम, आता पाणी पाऊस येईन, आता कुठं नेऊ त्याला घुमाले? आणि मामाच्या घरी नाही जाऊ शकत आता, आता शाळा लागन, आता जाऊन काय करू? आता रक्षाबंधनला जाईन म्हणतो मी, तर तो ऐकूनच नाही राहिला, जीत पकडून ठेवली त्यानं, चलाच मला घुमालेच घेऊन चला म्हणते. हो सर, आता याच्या मनात कोण टाकलं हो असं घुमाले चाल म्हण, घुमाले जाणं याच्या डोक्यात? आई मोबाईल नाही पाहतात का लेकर? मोबाईल मध्ये पाहिलं म्हणते बापा, आता आबुले आबूचे व्हिडिओ असे ब्लॉग नाही बनवतात काय, घुमाले जाते तर ते पाहिलं असं त्यानं, तर ते तेच धरून बसला, मला बी जावंच आहे तिथं, पहाड पहाड राहते न हरियाली राहते न असं राहते न तसं राहते खरे. तर दूर आहे काय तर ते जवळ असेल तर चाल ना, आणू घुमून. बापा दूर आहे ना, किती दूर आहे? आता आबू म्हटलं म्हणजे ते राजस्थानच्या इकडचं आबू लय दूर आहे ते, इथून आपल्या इथून तर लय दूर वाटत, म्हणजे जावालेच आपल्याला 2 दिवस जावालेच लागन, आणि तिथं घुमाले 2 दिवस, आणि तिथं हॉटेल घेऊन राहा लागते, हॉटेलामध्ये किरायानं, आणि किराया किती महाग राहते, आणि जेवणं खावणं किती आपल्याला परवडन काय आई? आता पेरणी डरणीच्या टायमाले परवडन काय आपल्याला एवढं दूर जाणं, तिथं राहणं आणि खाणं? नाही परवडणार तर नाही. तर मग समजावली नाही का त्याला, पुढच्या वर्षी जाऊ असं म्हणणं, नाही तर दिवाळीत जाऊ म्हणा. नाही ऐकून राहिला नाही, सगळं म्हटलं त्याले पुढच्या वर्षी जाऊ, दिवाळीत जाऊ, मामाच्या घरी जाऊ, काहीच ऐकूनच नाही राहिला. संध्याकाळपासून असा रुसून बसला आहे, जेवला नाही रात्री, आता उठून नाही राहिला. 2 वेळा उठवलं मी, उठूनच नाही राहिला. हां, रमेश काय म्हणते? तर तेही तर असेच म्हणून राहिले, त्याही नाही तर समजावलं त्याले का दिवाळीत जाऊ म्हणे, आता काही हाय बी नाही म्हणे तिथं, आता पाहून पाणी बी येईल, असं तसं त्याईनं समजावलं, पण समजूनच नाही राहिलं पोरग. हा थांब बरं, मी समजावून पाहतो काय म्हणते तर. हो जाई समजावा तुम्ही, तुमच्यानं समजून तर बापा, मानं नाही समजलं आणि त्याच्या बाबाने नाही समजला, तुम्ही समजून पहा. कृष्णा, ए कृष्णा उठ रे बाबू. आजी जाय तू, तू बी तशीच आहे, तू बी माझी गोष्ट ऐकत नाही, आई बी माझी गोष्ट ऐकत नाही, तू बी माझी गोष्ट ऐकत नाही, बाबा बी ऐकत नाही, कोणीच माझी गोष्ट ऐकत नाही, कोणीच माझी लाड करत नाही. जा मला झोपू दे. काय झालं पण तुले? कोणती गोष्ट तू ऐकत नाही? मला काहीच नाही माहित, सांग मला काय झालं, काय पाहिजे तुले? फिरायला जावा जाय मले, आबुले आबुले जावा जाय मले. आबुले इकडे पाय, इकडे पाय बरं, पहिले इकडे पाय, आबू कुठं आहे, कुठं जावं लागते, काय राहते तिथं? आजी तिथं मस्त पहाड पहाड राहते म्हणते, मस्त झाडं झाडं हरियाली आणि लय मस्त लागते म्हणते तिथं, पाहण्याजोगतं आहे म्हणते तिथं, हॉटेलमध्ये राहा लागते आणि मस्त एक गाडीमध्ये बसा लागते आणि गाडी गाडीनं घुमा लागते म्हणते, लय मस्त लागते म्हणते तिथं. तर तिथं जायचं आहे मला. आईले म्हणतो चाल ना आई घुमाले फिरायला जाऊ तिथं, आता नाही ऐकून राहिली आई, बाबा बी नाही ऐकून राहिले. तू चालतं काय? चल आपण दोघं जाऊ. <laughs> आपण दोघं? किती दूर आहे मग ते, जवळ आहे काय? दूर आहे, ट्रेननं जावं लागल. हा मग एवढ्या दूर आपण दोघंच कसं जाऊ रे बाबू? मला तर काही समजत बी नाही एवढं.
तर असं करू, आता कनी आपण नाही जाऊ. हा, आपण कनी दिवाळीत जाऊ. मग तेव्हा कनी आबाजी बी येईन, तर आबाजीला घेऊन जाऊ. आबाजी, तू आणि मी, आपण तिघं जाऊ. नाही, मला आताच जावाचं आहे, आताच जावाचं आहे मला. दिवाळीत नाही, आताच जावाचं आहे मला. अरे तर आता आता पाऊस येईन कनी, मग पाऊस आला म्हणजे आपल्या वावरात पेरणी करायला लागन ना, पेरणी कापूस लावा लागन आपल्याला. मग आपण तिकडे जाऊ तर मग आपल्या वावराचं कोण करन? हा, आपल्या वावरात राहील कनी तसंच, मग आपण वावरात तसंच राहीन तर आपण खाऊ काय मग? हं? तर तिकून आल्यावर पेरणं होते ना आजी, आताच थोडी पेरून राहिली तू. आता तर पाऊस बी नाही आला, जेव्हा पाऊस येईल तेव्हापर्यंत तर आपण बी येऊन जातो, तर मग पेरणं होते ना. आणि मग आपण तिकडे गेलो आणि मग पाऊस आला म्हणजे मग सारे लोक पेरून घेतील, मग आपण काय पेरू? आजी, सारे लोक आपल्या वावरात थोडी पेरतील. आपल्या वावरात नाही पेरतील, मग आपलं उशिरा होईल ना, मग आपल्याला पिकणार नाही. काही नाही होत आई, 8-15 दिवस उशिरा झाला तर काही फरक नाही पडत, होते, पिकते.
काहून काय झालं कृष्णाले? ताप आला काय?
नाही, ताप गीप नाही आला, जिद करून बसला तो, जिद करून राहिला, घुमाले फिराले चाल म्हणून राहिला आबुले.
असं असं, घुमाले फिराले आता रे बाबू, आता आता ह्या टाइम आहे का रे बा घुमा फिराचा? हा, लोक तर घुमून फिरून आले.
आजोबा आजोबा चला, मला फिर घुमाले जावाचं आहे, मला फिराले जावाचं आहे, चला. लोक आले, मी पहिले बी म्हणून आले, आई ऐकतच नाही माय. तुम्ही चला आजोबा, आजी आजोबा तुम्ही चला, आजोबा आजोबा म्हणा आजीले, चला म्हणा.
हो चाल बरं, आपण दोघं जाऊ. कुठं फिरायचं आहे? चाल.
आबुले.
आबुले? ते कुठं आहे आबू?
तिकडे राजस्थानच्या इकडे, चला तिथून फिरून येऊ.
तिथं काय आहे तिथं? तिथं काय फिरायला आहे? आता गेलता ना तू वॉटर पार्कामध्ये, तिथून आला ना मजा करून. आता चाल तुला वावरात घुमवतो मस्त, मग तिकडून बाजारात जाऊ आणि मस्त ऊसाचा रस पिऊ, मस्त तुला आंब्याचा रस पाजतो आणि कुल्फी खाऊ आणि मग येऊन जाऊ. लय तुला घुमवतो फिरवतो बाजारात, चल.
नाही.
मग कुठं जायचं आहे तुले? कुठं चालतं? चाल एखाद्या यात्रेला जाऊ. यात्रेत चालतं काय?
नाही.
मग कुठं जंगलात चालतं काय? चाल जंगलात जाऊ, कॅम्पिंग करू आपण जंगलात, कॅम्प बांधू, तिथं राहू.
नाही, मला आबुलेच जायचं आहे.
काय आबू आबू करतं रे बाबू?
जा आबाजी, तुम्ही बी तसेच आहे, तुम्ही बी नाही म्हणता.
हा बरं बरं बा, ठीक आहे. आबुले जायचं आहे तुले, ठीक आहे, घेऊन चालतो तुले आबुले.
अहो पण रमेशचे बाबा काय बोलून राहिले, आबुले काय जाणो किती दूर आहे म्हणते ते, ट्रेननं जावं लागते ना.
हो माहीत आहे मले दूर आहे म्हणून. आता नातू म्हणून राहिला, आपल्याला एकुलता एक नातू आहे, त्याची इच्छा पुरी करायचं आपलं कर्तव्य नाही काय? हा, जसं आपण पोराची इच्छा पुरी केली तसं नातवाची बी इच्छा पुरी केली पाहिजे. म्हणते तो तर चाल घुमून येऊन जाऊ, आपलं बी घुमून होऊन जाते.
ना आता पेरणी डारणीला पैसा नाही लागन काय? तिथं जाऊन किती खर्च होईल?
हो झाला ना, अर्धा रमेश देईन अर्धा आपण देऊ, असे किती लागन? 30-40 हजार लागतील. जातोच म्हटलं तर तो चाललो जाऊ 4-5 जण.
पहा बा मग म्हणून पहा तुम्ही रमेशले, असं करा नाही तर ते दोघाचा खर्च ते करतील, आपण आपला तिघाचा खर्च. हं?
तसं नाही, अर्धा खर्च तो आणि अर्धा खर्च मी, असं.
पहा बाबा तुमचं कसं करता आता.
अरे रमेश, सुट्ट्या काढ बरं तू, 8 दिवसाच्या सुट्ट्या काढ बरं. काहून बाबा, कायच्यासाठी कायच्यासाठी सुट्ट्या काढू मी? आता नागरती चालू आहे, आता भरदड आहे आता शेतकऱ्याची, आता सुट्ट्या नाही काढू शकत मी. आता नागरतीचं काम भल्लं येऊन राहिलं आता. मी म्हणतो ना तुले सुट्ट्या काढ, सुट्ट्या काढ. एकटा नाही तू ट्रॅक्टरवर, दोघं आहे ना पार्टनर, ते करतेत. तू या हिशातले 100 रुपये 100 100 दोघाले देऊन देतो आणि तू सुट्ट्या काढ 10-15 दिवसासाठी. ठीक आहे? मी म्हणतो म्हणून 10-15 दिवस तरी परिवारासाठी काढ. काम काम वर्षभर काम होत राहते बाबू, परिवारासाठी सुट्टीचे 10-15 दिवस काढा लागते, सगळ्यांना काढाव. 10-15 दिवस फक्त परिवारासंग एन्जॉय. परिवार बी काही महत्व असते परिवाराचं बी. बाबा, काय बोलून राहिले तुम्ही, मला काही समजूनच नाही राहिलं. परिवार म्हणजे मी परिवारात राहत नाही काय? आता सकाळी कामाला जातो, रातच्यानं येतो, रातच्या परिवारासंग जेवतो. अजून काय परिवाराले काय 24 घंटा परिवारासंग राहू काय? अरे तू सकाळीच कामाला जातो, तिकून येतो, जेवतो ना झोपतो. हं? परिवारासंग जरासं घुमा फिराले जाय, जरासं एन्जॉय करा. पुरा परिवार वर्षातून एक का ना होय एक वेळा, वर्षातून एक वेळा पुरा परिवार घुमाले जा, फिरायला जा, एन्जॉय करा, मजा करा. काय तसा म्हणतो मी. आता मग काय एन्जॉय करावं बाबा, आता कुठं जाऊ मी घुमाले? तू नाही, परिवार म्हणजे आपण सगळे म्हणून राहिलो मी, सगळे, तू आई, मी, कृष्णा, सुनबाई न तू, आपण पाचही जण चाल फिराले. फिराले बाबा काय कुठं फिराले? आता पेरणी दारणीचा टाइम येऊन राहिला आणि तुम्हाला फिरणं सुचून राहिलं काय बाबा? लहानशा लेकरासारखे होऊन राहिले तुम्ही बी. अरे मा नातवा संग मी लहान झालो. कृष्णा माहित आहे तुले? हं? काल परवापासून तो जेवून नाही राहिला, तो नाराज बसला आहे, तो झोपला झोपला आहे, त्याला फिरायला जावाचं आहे. हा, तर त्याची खुशी काही काढायची का नाही काढायची? चला त्याच्या संग आपली बी खुशी निघून जाईल, आपण कधी पाहाव. पाहिजा बाबा, मग पाहिजा. आता त्याचं काय, तो तो लहान आहे, तो तो काही बी जिद करते, जसा मोबाईलात पाहिजे तसा म्हणते. हा, तर तो म्हणते त्याचे दिवस गेले नाही, पण आमचे दिवस कधी येईन? आम्ही कधी जावा फिराले? तू आई ना मी कधी जावा? आम्ही कधी पाहाव दुनिया? का बस याच्यातच ठेवतो आम्हाला? घर वावर करा कमावा याच्यातच गेले बाबू, लहानपणापासून हाडं याच्यातच मिटले आमचे. आता तर जरासा दाखव, घुमो फिरो.
हो रे रमेश, बरोबर आहे तुझ्या बाबाचं. लहान तुझ्या बाबा 16 वर्षाचा होता ना तेव्हापासून वावरात काम करून राहिला, तर आजपर्यंत कामच करून राहिला. आता तुझे कर्तव्य आहे रे बाबू काही का बापाले आता जरासं घुमो फिरो, दुनिया दाखव. माय बापानं तुला दुनिया दाखवली जन्म देऊन, तर तू माय बापाले घुमून फिरून दुनिया दाखव. कृष्णाचे बाबा बरोबर बोलते आई बाबा. तर असं करा, चला आपण सगळेच मस्त पुरा परिवार मस्त मजा करू, सगळे घुमून येऊ. चलाच आता बाबा, चला ना, चला ना बाबा, घुमाले चला ना, फिराले चला ना.
रमेश, आता सगळे हरकिजले, आता आपल्याला जाऊन घुमून फिरून येवाच लागन. आता पाहून येऊ दुनिया मस्त थोडीशी. चाल आता कधी उद्या चला उद्या. आज तू आता जाय अमरावतीला जाय, नाही तर बडनेऱ्याला जाय आणि तिकिटा काढून आण, तिकिटा काढून आण आणि चला उद्या तयारी करा. सुनबाई, लागा तयारीले, काही खावा पिवाचं शंकरपाळे चिवडा लाडू करून ठेवा जरासं.
हो बाबा, ठीक आहे. चाल बरं मग पुष्पा, ते लाडू गिडू शंकरपाळी की बनवून घेऊ. हो चला आई.
झाल्या तयार या, चला मग. कितीची आहे रे बापू रमेश तिकीट? किती म्हणजे ट्रेन कितीची आहे? 1 वाजताची आहे ट्रेन. अरे बापरे, 1 वाजताची? आता वाजले 9:30. चला मग पटकन निघा, सडकावर निघा पटकन. आपल्याला 12:30 12 पर्यंत तिथं पोचायचं आहे स्टेशनवर. ट्रेन सुटली पाहिजे. नाही नाही सुटत बाबा, चला.
घ्या ना बॅग तर पकडा एखादी.
पकड ना तू. तू मस्त टोपी न चष्मा घालून घेतली. आता तू काय साहेबीन बनली काय? ठकूराईन बनली का ठकूराईन?
घ्या ना, पकडा ना. रमेश आणून दिल्या सारख्या सारख्या दोघीले बी टोपी आणि चष्मे घालून घेतलं. तुम्ही तर घातली टोपी. घ्या घ्या, पकडा एक बॅग घ्या. एक रमेश घेते.
हो आण.
अरे कुठं निघाले सगळे? आत्या, कृष्णा कुठं चालला रे? आई, बाबा, दादा, वहिनी, बाबा सगळेच कुठं चालले बाबा? हं? काही लग्न गिग्न आहे काय आपल्या परिवारात? मला नाही आली पत्रिका. आई, बाबा, मला नाही आली ना पत्रिका, नाही तर मी बी आली असती. माय बरं झालं रश्मी तू आली वेळेवरच. आता निघूनच राहिलो होतो आम्ही. पण कुठं आई, कुठं चालले मला तर काहीच नाही माहीत. हा, मला फोन करून सांगावंसही नाही वाटलं काय तुले का आम्ही इथे इथं चाललो असं असं म्हणून. आता मला काय माहीत हो बाई, तू येऊन टपकशील म्हणून. आता आम्ही जात होतो, 8-15 दिवसात वापस येणार होतो. तू कशी काय आली? तू तर फोन करते ना काही मी उद्या येऊन राहिली म्हणून. तू नाही फोन नाही केली. मला काय माहीत आई तुम्ही कुठं चालले, कुठं जाणार आहे म्हणून. मी मा सासू सासऱ्या संग, मा नवऱ्या संग मी झगडा करून आली. मी माहेरी जातो माहेरी जातो करून मी इथं 8-15 दिवस राहिली आली आणि तुम्ही कुठं चालले 8-15 दिवसासाठी? लग्न आहे काय आहे तर मला नाही आली पत्रिका.
बाई रश्मी, आम्ही निघालो होतो बा आता आबुले आबुल निघालो होतो. कृष्णानं केली जिद, चला चला. झाले सगळे तयार, निघालो पुरा परिवार. येतो म्हटलं घुमून फिरून आता 8-15 दिवसात.
आली तर आली, आता चाल तू बी. चल घे पटकन, घे पटकन. काय हातपाय धुतो का काय, पाणी गिनी पिन. चल, 1 वाजताची ट्रेन आहे म्हणते. चल तू बी संग. आई ग, मला नाही यायचं ना, मी गोवा फिरून आली ना आताच. मी 2-3 दिवसच झाले मी आली. हे याचे बाबा आणि मी आम्ही तिघं पण गेलो होतो तर फिरून आली ना. माझी इच्छा नाही ना आता जायची कुठे. मला वाटलं की मी आता इथे माहेरी येते आराम करायला, तर मी आराम करायला आली ना, तुम्ही घुमायला चालले का? अमाय बाई, आता ओ बापा तू आराम करायला आली. रमेश करून टाक बाबू तिकीट, कॅन्सल करून टाक तिकीट. आता आता जाणं कॅन्सल करून टाका. आता एवढ्या दिवसाची पोरगी आली माहेरी, आता आपण मग ताला लावून चाललं जावं का आणि तिला एकटीला ठेवा का मग इथं? बरं नाही दिसत ना. आजी नाही, मला जायचं आहे. आपण जाऊ ना बाबू आता. आत्याले आत्याले थोडासा चहा पाणी नाश्ता करून देऊ आत्याले. हे आत्याचं पोरगं पाय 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 कसं आहे, आणि खेळ त्याच्या संग. हा मग चालेल ना? हो जाऊ ना, आत्याला चहा पाणी देऊन जाऊ मग.
रमेश करून टाक तिकीट, कॅन्सल करून टाक. आता रश्मी आली तर आता आपलं जाणं शोभणार नाही ना. काय म्हणतो तू? तुझं काय म्हणणं आहे? नाही तर असं करा, तुम्ही तिघं चालले जा. सुनबाई तू ना कृष्णा तुम्ही चालले जा, आम्ही दोघं थांबतो. नाही बाबा, तुम्ही नाही जात, तुम्ही नाही येत तर मग आम्ही बी जात नाही.
कसं पुष्पा, आई बाबा नाही येत सगळं संगत, आपण बी कायले जाऊ.
हो, बरोबर आहे तुमचं. मग आता आई बाबा नाही म्हणतात तर मग आपण बी नाही जाऊ. करून टाका कॅन्सल तिकीट.
ठीक आहे बाबा, मग मी कॅन्सल करून टाकतो तिकीट. मोबाईल ऑनलाईनच होऊन जाते. 100-100 रुपये कटन प्रत्येकाचे. चालेल आता कट करून घे, समोर कधी करू प्लॅन जावाचा.
<laughs> बाबा, तिकीट कॅन्सल नको करा, मला जायचं आहे. पाय बाई, पोरग किती दिवसापासून हरकिजलं होतं. आली म्हणतात ननदबाई, केला प्लॅन कॅन्सल. बाबा, आणि ननदबाईचं काय करावं आता? जेव्हाच होतं ननदबाईले बी. असं आहे मग, केला प्लॅन कॅन्सल मा ननदबाईनं. पुऱ्या सुट्ट्याच खराब केल्या आमच्या. म्हणून बी नाही राहिली तोंडानं का तुम्ही चालले जा, मी थांबतो म्हणून. ते फिरून आली आणि आम्हाला आता कॅन्सल करा लागलं. असो, जाऊ द्या, तर ननदबाई सहन तर करावंच लागन. चला.